पाथर्डी शहरातील विविध भागासह ग्रामीण भागातही मोठ्या उत्साहात सुवासिनी महिलांकडून वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. दागिने चोरीच्या आणि चेन स्नॅचिंगच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. पोलिसांची सर्वच भागातील प्रमुख मार्गांवर गस्त सुरू होती. दरवर्षीप्रमाणे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया साज शृंगार करून पारंपरिक साड्या परिधान करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. या पूजनामध्ये वडाच्या झाडाला पंचामृत, पाणी, फुले, फळे अर्पण करून आणि हळदी कुंकू लावून कच्चा धागा बांधून प्रार्थना केली जाते. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया आपल्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनाही करतात. तसेच सावित्रीच्या पावित्र्याचे प्रतीक म्हणून या व्रताचं पालन करतात. यावेळी एकत्रित महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू वाण देऊन वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. सकाळपासूनच महिलांनी आपल्या घराजवळ असलेल्या वटवृक्षाची पूजा करून व्रत आचरणाचा संकल्प केला. त्यानंतर देवतांचे आवाहन करून दूध, दही, मध आणि साखर यांचं मिश्रण असलेले पंचामृत अर्पण केले. तसेच पाणी अर्पण करून हळदी कुंकू, फुले, फळं अर्पण केले. यावेळी दूध, तूप नैवेद्य दाखवून आरती करून प्रसादाचं वाटप झालं. अशा सणानिमित्त पारंपरिक वेशभूषेत खूप दिवसानंतर घराबाहेर मैत्रिणींना मैत्रिणी भेटल्यामुळे काही महिलांना सेल्फी आणि व्हिडिओ काढण्याचा मोह आवरला नाही. वटसावित्री पौर्णिमा हिंदू धर्मातील एक सण असून यमाकडून सावित्रीनं आपले पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. तो दिवस म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा अशी आख्यायिका सांगितली जाते. पतीच्या रक्षणाकरिता तसेच जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणूनही वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पर्यावरणाच्या दृष्टीनेही वडाचं महत्त्व आहे. वड हा वृक्षात दीर्घायुष्य असलेला वृक्ष असून त्याच्या पारंब्या आणि फांद्यांचा विस्तारही मोठा असतो. त्यामुळे या वृक्षाला विशेष महत्त्व आहे. त्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करणं हाही एक पूजेचा हेतू आहे.
आज वटसावित्री पौर्णिमा या निमित्त इथे आम्ही सर्व महिला पूजेसाठी आलेल्या आहेत. तर या वटपौर्णिमेचा वटपौर्णिमेसाठी एक कथा आहे. सावित्रीने आपल्या पतीच्या सत्यवानाचे प्राण परत यावे म्हणून हे पूजा केली होती आणि खूप दिवसांपासून ही पूजा केली जाते. आम्ही सुद्धा आमच्या पतीचा हाच पती आम्हाला सात जन्मोजन्मी मिळावा म्हणून ही पूजा करत आहोत. धन्यवाद.
आज वटपौर्णिमेची पूजा आहे. ही पूजा काळानुसार परंपरेनुसार आलेली आहे. या आज याचं एक वैशिष्ट्य आहे. आज सत्यवानाचे प्राण जा जाण्यास सावित्रीने वाचवले होते. सा यमराजाने सत्यवानाचे प्राण चालवले होते. त्यावेळी यमराजाने तीन व्रत मागायला सांगितले होते. त्यातलं लास्टचं वर त्यांनी पुत्रप्राप्ती व्हावं हे मागितलं होतं. त्यात यमराजाने तथास्तु हा आशीर्वाद दिला. तथास्तु हा आशीर्वाद दिला आणि य यमाला सत्यवानाचे प्राण प्र परत करावे लागले. यातूनच हे सांगायचं की ही परंपरा अशीच चालू राहावी आणि वडाच्या झाडामुळे जास्त ऑक्सिजन उपलब्ध होतो, त्याच्यामुळे जास्तीत जास्त झाडे लावा.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.